नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण येरवडा भागातील लक्ष्मीनगर या ठिकाणी राष्ट्रतेज मित्रमंडळ आणि युग परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीने आज गणेशोत्सवाच्या काळामध्ये ज्या स्पर्धा झालेल्या आहेत त्याचं बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. सर, आज या ठिकाणी बक्षीस वितरणाचं आयोजन झालेलं आहे, काय सांगाल आजच्या प्रसंगी आज आपण?
आज या ठिकाणी राष्ट्रतेज मित्रमंडळ ट्रस्ट आणि स्वर्गीय गणेश चौधरी लोकसेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गणपतीमध्ये गौरी सजावट स्पर्धा, संगीत खुर्ची, प्रश्नमंजुषा असे विविध उपक्रम राबवले आणि हे मंडळ आजच नाही, दरवर्षी सालाबादप्रमाणे ते कार्यक्रम करत असतात आणि अशीच प्रेरणा त्यांना मिळो व त्यांनी समाजामध्ये महिलांसाठी जे कार्यक्रम घेतात त्यामुळे महिलांना एक दिशा देण्याचं काम या भागामध्ये हे प्रतिष्ठान करत आहे आणि खऱ्या अर्थानं आपण महिलांचा सन्मान केला पाहिजे, त्यांना आपण प्रेरणा दिली पाहिजे. हे काम हे प्रतिष्ठान करते आणि त्या माध्यमातून त्यांचं काम कौतुकास्पद आहे.
महिलाच्या सन्मानार्थ असे कार्यक्रम होणं गरजेचे आहे सर.
पण निश्चित महिलाच्या सन्मानार्थ असे कार्यक्रम होणे गरजेचं आहे. त्यांना आपण समाजामध्ये पुढे आणलं पाहिजे, महिलांना सशक्त केलं पाहिजे की आज आपण पुणे शहरात किंवा महाराष्ट्रामध्ये पाहतो की जे काही अन्याय अत्याचार होतात त्यासाठी महिला सक्षम झाल्या पाहिजे आणि महिला सक्षम म्हणजे घरात बसून सक्षम होणार नाही, तर त्यांना असं आपण उपक्रमाच्या माध्यमातून महिलांना एकत्रित केलं पाहिजे आणि त्यांना खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दिशा देण्याचं काम आपण केलं पाहिजे.
ताडीवाला रोड परिसरामध्ये आता गेल्या 8 दिवसापूर्वी एक मुलगी दुबईमध्ये जाऊन तिने सिल्वर मेडल मिळवलं बॉक्सिंगमध्ये. पण येरवडा भागातला हा जो परिसर आहे त्याच्यामध्ये असं कुठली घटना घडलेली आज आपल्याला निदर्शनास येत नाही, त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
असं इथं पण खेळासाठी मैदान उपलब्ध करून द्यायला पाहिजे. आणि राष्ट्रतेज मित्र मंडळ गणपतीमध्ये महिलांना एक चांगला व्यासपीठ निर्माण करून देतो दरवर्षी, तर त्यांना माझा शुभेच्छा.
आज आपण येरवड्यामध्ये बघतो समस्या आणि गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, पण ह्या मंडळांचा कुठेतरी आदर्श घेणं गरजेचं आहे.
खरी गोष्ट आहे, संतोष भाऊ शेंडगे व श्रेयस शेंडगे यांचे दरवर्षी हा एक कार्यक्रम असतो आणि एक ते संतोष भाऊ एक त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते एक संदेश बी देतात की महिलांनी सशक्त आणि असं एक मजबूत राहण्याचं कारण आहे, त्यामुळे त्यांनी त्या महिलांचा कार्यक्रम हा ठेवलेला आहे. आणि गुन्हेगारीचा विषय मी मध्ये बी सांगितला होता, मध्ये कार्यक्रम होता त्यावेळेस मी माझ्या कार्यक्रमाच्या बाबतीत सांगितलं होतं की हा गुन्हेगारीला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे.
संतोष शेंडगे यांचा जो उपक्रम आहे असे उपक्रम घेणं गरजेचं आहे.
खरी गोष्ट आहे, हा आदर्श सगळ्यांनी घेतला पाहिजे आणि हा उपक्रम घेणं गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे.
भाऊ, आज आपण बघतो तुम्ही येरवडा परिसरातले युवा वर्ग आहेत, आज येरवड्यातली परिस्थिती आज आपण बघतो, युवा वर्ग गुन्हेगारीकडे वळत चाललेला आहे, शिक्षणाकडे दुर्लक्ष करत आहे. पण अशा परिस्थितीमध्ये जे आपल्यासारखे युवक आहेत ते पुढे येणं गरजेचं आहे, कुठेतरी खेळाला प्राधान्य देणं गरजेचं आहे, खेळाचं ग्राउंड असणं गरजेचं आहे. त्याबद्दल युवा म्हणून तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यात दोन गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये युवा म्हणून आपण असं म्हणता येईल की आपला जो येरवडा आहे तो सर्वात इंटेन्स वॉर्ड आहे, म्हणजे सर्वात सर्वात भरगच्च आहे. तर तिथे ग्राउंडची समस्या तर बिलकुल आहे. तर आम्ही महानगरपालिकेला असं प्रपोज करतो की जसं नेताजी शाळा झालं, त्याच्यानंतर विद्यानिकेतन झालं, त्याचा काही पॅरलल पार्ट ग्राउंड म्हणून इकडच्या लोकांना वापरायला द्यावा, जेणेकरून लोक इथे शिकतील, परत खेळतील. आणि त्याच्यानंतर सामाजिक संस्था आहेत, त्या सामाजिक संस्थांनी पण जर का काही हातभार लावला तर इथून येरवड्यातनं चांगलं टॅलेंट निघू शकतं. तर त्यासाठी आपण नेहमी कटिबद्ध राहू. आणि मी पण स्वतः प्रयत्न करतो की सामाजिक संस्था बोलणं पण चालू आहे की त्या पण त्याच्या जर का इथे येरवड्यात आल्या आणि त्यांनी जर का टॅलेंट हंट साहेब असं काही केलं तर इथून पण येरवड्यातनं एक स्पोर्ट्समन घडू शकतो, अशी मला आशा आहे.
अच्छा, ताडीवाला रोड सारख्या परिसरामधून एक IPS अधिकारी बनतो, एक सोडून दोन IPS अधिकारी बनले, त्यांनी मिरवणुका काढल्या, एक मुलगी दुबईमध्ये जाऊन तिने मेडल मिळवलं. मग त्या भागामध्ये असे घडू शकतात, मग येरवड्यात का नाही घडू शकत?
येरवड्यामध्ये दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत की सामाजिकरित्या आपण जरी खालवलं असलो तरी एक विद्यार्थ्याला ज्या पद्धतीने जे बाळकडू पाजलं पाहिजे त्याचा कुठेतरी कमतरता वाटते. पण ह्याच्या पुढं आम्ही युथ म्हणून या गोष्टीची कटिबद्ध घेऊ. आज नाही पण पुढच्या 5 वर्षामध्ये किंवा 10 वर्षामध्ये आत्ताची जी यंग पिढी आहे ज्यांना IPS किंवा MPSC करायचं आहे त्या लोकांसाठी पण आपण एक नवीन प्लॅटफॉर्म उभं करू, यासाठी आपण नक्की प्रयत्न करणार आहोत.
अच्छा, काय प्रयत्न केले पाहिजेत आपण? आता येरवड्याचे नागरिक आहेत, युवा आहेत, काय प्रयत्न केले पाहिजेत आपण?
येरवडा परिसरामध्ये असंख्य टॅलेंट आहे, कला कौशल्य आहे. मला वाटतं की सगळ्यात अगोदर आपल्यासारख्या मीडियाने इथं पुढाकार घेतला पाहिजे. सर्वप्रथम मी तर पुणेकर माझाचे अभिनंदन करतो की हा प्रश्न तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून संतोष भाऊ शेंडगे असतील, श्रेयस भाऊ शेंडगे यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मांडतात. खरं तर या येरवड्यामध्ये जवळपास आपला हा येरवडा परिसर फार मोठा आहे, जवळ 1.5-2 लाख लोकसंख्या या ठिकाणी आहे. तर या लोकसंख्येमध्ये ही घनदाट लोकसंख्या असल्यामुळे या प्रत्येक भागामध्ये हे टॅलेंट आहे, त्यांना शोधण्याची खरी गरज आहे, मला असं वाटतं. पुणेकर माझाने आज त्याचं सुरुवात केलेली आहे. मला वाटतं पुणेकर माझानेच या पुढं एक पाऊल पुढे येऊन याचा शोध घ्यावा. आमच्यापर्यंत त्यांना आले की पुढची दिशा कशी द्यायची, त्यांच्या पुढील क्रीडा म्हणा किंवा पुढील शिक्षणाची कशी जबाबदारी घेता येईल याचा आम्ही त्याच्यावरती आम्ही काम करूयात.
अहो, आज राष्ट्रतेज मित्रमंडळ आणि या संस्थेच्या वतीने या ठिकाणी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक महिलांनी या ठिकाणी प्रोत्साहनपर त्यांनी बक्षिसं दिलेले आहेत, तर आज आपण प्रोत्साहनपर काय बोलाल?
येरवडा परिसरामध्ये जसं आपला हा जो लक्ष्मीनगरचा भाग आहे, हा सेवा वस्तीचा भाग आहे. या सेवा वस्तीच्या भागामध्ये महिला सकाळपासून तर रात्रीपर्यंत त्यांच्या कामधंद्यामध्ये, नोकरी व्यवसायामध्ये पूर्ण गुंतून गेलेले असतात. पण संतोष शेंडगेंनी त्याच्या मंडळामार्फत हा जो काही उपक्रम घेतला आहे, कुठेतरी एक मनोरंजन आणि त्याला काहीतरी निमित्त लागतं म्हणून एक आपला गणेशोत्सवाचा सण की जो चालू करण्यासाठीचा उद्देशच असा होता की सर्व आपला समाज एकत्र झाला पाहिजे आणि समाज एकत्र झाल्यानंतर या माध्यमातून आपल्याला महिलांसाठी काही उपक्रम संतोष शेंडगेच्या माध्यमातून अनेक चालू असतात. मी प्रत्येक कार्यक्रमाला जाण्याचा प्रयत्न करत असतो त्यांच्या, तर त्यातून हा एक अतिशय चांगला कार्यक्रम त्यांच्या लक्ष्मीनगर भागातील महिलांसाठी घेतला. अतिशय छान असा हा उपक्रम होता आणि त्याला महिलांनी तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील त्या 10 दिवसामध्ये रोज एक लहान मुलांचे महिलांचे कार्यक्रम असायचे आणि विशेष म्हणजे संध्याकाळी असायचे की सर्व कामं वगैरे झाल्यानंतर महिलांचं घरातल्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर निवांतमध्ये ते कार्यक्रम असायचे, जेणेकरून ते निवांत कुठली घाई गर्दी नसणं अशा वेळेस ते कार्यक्रम घेऊन अतिशय छान त्याचं त्यांच्या मंडळाने हे देखील केलं होतं, म्हणजे संयोजन पण अतिशय छान प्रकारे केलं होतं.
आता बक्षिसं किती काढले होते आणि प्रथम बक्षीस कोणाला दिलं?
प्रथम बक्षीस हे 9 काढले होते. पहिले 3 बक्षीस संगीत खुर्ची, तसेच डान्स कॉम्पिटिशन 3 बक्षीस व तसेच प्रश्नमंजुषा 3 व गौरी गणपती 5 बक्षीस असे काढले होते आम्ही. तर महिलांनी भरपूर आम्हाला प्रतिसाद दिला व कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन अतिशय मनापासून खेळले गेले. सर्व स्पर्धक त्यांचे मनापासून धन्यवाद.
स्वरूप काय होतं बक्षिसाचं?
रोख रक्कम बक्षीस स्वरूप रोख रक्कम होते 5,000, 10,000, 7,000, 5,000, 10,000, 7,000 अशा स्वरूपात बक्षिसे होते. तर ज्या ज्या मंडळाच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे तरी कुणाला मनापासून धन्यवाद ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली.
पुढचं काय नियोजन असणार?
अशीच वाटचाल आमची महिला वर्गासाठी कुठल्याही माध्यमातून आम्ही आमचे मित्रमंडळी आम्हाला सहकार्य करत असतात. तरी कुणाला काय अडचण असल्यास सतत आम्हाला संपर्क करावा. शक्यतो दवाखान्याच्या बाबतीत काय असेल अडचणी तर आम्हाला संपर्क करावा. इच्छुक उमेदवार आपल्या भागातील माननीय सुनील भाऊ टिंगरे व माननीय सुरेंद्रभाऊ पटारे व जगदीश भाऊ मुळीक व तसेच विशाल भाऊ टिंगरे यांची मी मनापासून माफी मागतो, कारण मी त्यांना बोलवलं नाही. कारण का की समाजामध्ये वेगळा मार्ग वेगळा संदेश जातो की बाबू हा ह्याचा कार्यकर्ता ते त्याचा कार्यकर्ता. तर प्रथम मी त्यांची माफी मागतो व सर्वजणांना पुढच्या भविष्य व भावी वाटचालीस मनापासून त्यांचे मी स्वागत करतो व ते पुढं ते असेच यशस्वी व्हावं ही माझी मनापासून इच्छा आहे. व कुणाला काय वाटेल तर माझा हा खारीचा वाटा म्हणून मी त्यांच्या पाठीशी सदैव किंवा मला कधी गरज लागली मी त्यांच्याकडून स्व इच्छेने त्यांच्याकडून मी काम करून घेतो. तसेच माझ्याकडून काय चुकलं असेल तर क्षमा करावी.
समाजामध्ये तुम्ही वावरत असताना तुम्हाला वाटतं का आपण कुठेतरी काहीतरी समाजासाठी काहीतरी आपण पण केलं पाहिजे?
हो, वाटतं ना, खूप वाटतं. करावं नाही का, आम्हाला पण असंच वाटतं. म्हणून त्यांनी पण आज आम्हाला सपोर्ट केला, आम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला, म्हणून आज आम्ही एवढ्या मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आम्ही हर फंक्शन मध्ये करतो, ते तर हर फंक्शन मध्ये करतो.
आम्ही आता पुढच्या वेळेस पण आहे ना करू सगळ्यात मोठं. तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा, तुम्ही पण नक्कीच या.
आम्ही पण.
त्यांनी पण आमच्यासाठी खूप करतात, महिलांसाठी पण करतात. त्यांनी आज आपल्यासाठी एवढा मोठा फंक्शन ठेवला, आम्हाला चांगलं वाटलं नाही का. आम्ही जरा खुश झालो नाही का. सगळेजण आमचे कार्यकर्ते जे सगळे, आम्ही पण त्यांचे कार्यकर्ते आहेत, आम्ही मानाय गेल्यावर सगळेजण सपोर्ट केला.